येत्या सतरा मार्च रोजी कंधार येथे भगवान बाबा सेवाभावी प्रतिष्ठानच्या वतीनं बांधण्यात आलेल्या भगवान बाबा आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराचं मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला भगवानगडाचे महंत न्यायाचार्य नामदेवशास्त्री सानप महाराज, आपल्या महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्री माजी मंत्री पंकजाताई मुंडे, सध्याचे केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवतरावजी कराड साहेब, सध्याचे महाराष्ट्राचे मंत्री धनंजय मुंडेजी, सोबतच आपल्या जिल्ह्यातील चारही खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, प्रताप पाटील चिखलीकर साहेब, सुधाकररावजी शृंगारे साहेब, खासदार अजित गोपछडेजी, सोबतच आपल्या जिल्ह्यातील सर्व आमदार, सामाजिक कार्यकर्ते, माजी आमदार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. हा भव्य दिवस दिव्य सोहळा या आम्ही सर्वांच्या वतीनं या ठिकाणी साजरा करणार आहोत. समाजातून खूप मोठी मदत झाल्यामुळं, खूप मोठं सहकार्य झाल्यामुळं या मंदिराची निर्मिती आम्ही करू शकलो आणि केवळ एक वर्षातच या मंदिराला पूर्ण रूप देण्या देण्यात आलं. या ठिकाणी आमचे जे शिक्षक मंडळी असतील, कर्मचारी असतील, व्यावसायिक असतील, खूप अशी त्यागी वृत्तीनं या कामाला झोकून देऊन सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळं आज हे काम पूर्ण झालेलं आहे. आणि कंधार शहर आणि परिसरातील सर्व समाजातील भाविकांना एक वेगळं स्थान निर्माण करून दिल्याचं समाधानही आम्हाला लाभलेलं आहे. आणि सर्व समाजातील भाविकांना आम्ही आवाहन करतो की या मंदिराचा अवश्य या ठिकाणी येऊन दर्शन तर घ्यायचंच राहावं, परंतु या ठिकाणचं पावित्र्य जपावं. सगळ्याच समाजातील लोकांनी या ठिकाणी या दर्शन मंदिराचा लाभ घ्यावा असं आम्ही भगवान बाबा सेवाभावी प्रतिष्ठानच्या वतीनं जाहीर करतो.